छत्रपती शिवाजी महाराज साहेब तुम्ही बडो शिवसेना प्रमुख आदर्य बाळासाहेब ठाकरे यांचा आदित्य साहेब तुम्ही बडो तुम्हाला या छापाड्या सरकारच्या करायचं काय काली मुंडीवर या छापाडे केंद्र सरकारच्या करायचं काय काली मुंडीवर पाय मला

आज शिवसेनेनं त्या विमानतळाच लोकार्पण पंतप्रधान मोदीजी विश्वगुरु मोदीजींनी केलं होतं परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं चा बुकिंग चालू झालं तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले काल तेवीस तारीख होती पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली परंतु विमान उडालं नाही त्यामुळं आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडून विश्वगुरूंना फुग्याला विमानं बांधून आम्ही संदेश पाठवला आहे की मोदीजी सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी खोकळ आश्वासनं दिलीत ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे ज्याप्रमाणे मेघ त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूध म्हणून आला होता तसं आम्ही फुग्याला दूध बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करते सोलापूर विमानतळ अनेक वर्षापासून विमानतळा विमान उडत नाही गेल्या वर्षभरापासून निवडणुकीच्या अगोदर त्या देशाच्या पंतप्रधानाने उद्घाटन केलं विमान चालू करणार म्हणून परंतु आश्वासन दिले पण आश्वासन पत घेतले निवडून आले परंतु विमान काय चालू झालं नाही परंतु या सोलापूर शहरातील आय टी पार्क विमान विमान चालू नका आय टी पार्क चालू नाही गार्मेंट पार्क चालू नाही व्यवसाय ठप्प पडलेला आहे सोलापूरचा उद्योग आदोगातील आलेला आहे हा विषय यायला तयार नाहीत त्यामुळे लाखो बेरोजगार तरुण पुण्याला जाऊन नोकरी करतायत त्यामुळे सोलापुरामध्ये हे वृद्धाश्रम काढण्याची पाळी आलेले आहेत त्यामुळे आम्ही उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत आगामी काळात जर विमान चालू नाही झालं तर आम्हाला विमानतळामध्ये आत जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल येणाऱ्या बोगस विमानाला अडवण्याचं काम शिवसेना करणार